Where is your eraser?
कुठं आहे?
तुझ्या हातात. वेडा कुठला.
कोला गुटला.
ए, write down 7.
अरे मी करतोय की केली बाबा. बोलतो आहे.
Write down 7 again and again.
करतोय की मी तू
बोलून लिहायचं. बोलून लिही. स्लीपिंग लाईन, डायगॉनल लाईन, काय तयार होतो तो? 7.
आणि ही शिपिंग लाईन आते आते.
तो 3 झाला.
आणि आता आता.
तुझं इरेझर कोणी घेऊन गेलं होतं रे?
कुठं?
ते मोठं वालं इरेझर कोणत्या मुलीने नेलेलं आहे?
नाही, मी आता पंढरपूरला गेलो होतो आणि अंदर पडला होता आणि गेलो होतो आणि भूतच आलो तिथं तिकडे येता पलिंग केलं.
होय? मग काय?
एका एका खाली भूताचं पिलू होतं, पिलू.
बापरे.
पिलू होतं, मोठं भूत होतं.
मग काय केलं तू?
मारलं आता दगड.
हो का?
चावत होतं माणसाला लोळत्या.
होय.
चावत होतं.
मग तुला भीती नाही वाटली का?
मग नाही वाटले. मी आपलं घर ठेवलंय तेवढा दगड आणला आणि हाणलाच, वळूनच गेलं भूत ते.
अरे बापरे, लय मोठं काम केलं मग तू.
रक्तच आलं.
हो का?
मी
बर, आता बास झाल्या गप्पा, आता अभ्यास करा. कर पटकन.
हे बघ.
करेक्ट.
आणि हे.
तो पण करेक्ट आहे.
नाही, लॉंग आलाय, लॉंग सी आलाय.
हो का? मग कळतंय उलटा सी झालेला आहे, तरी पण विचारतोयस. Write down C.
काढतोय की तो कोणता बरोबर आहे, फुटायला लागल.
Write down C.
मला आवाज नको.
आवाज नकोय तुला?
हे बघ.
करेक्ट.
हे बघ.
वाव, खूपच छान.
हे बघ.
करेक्ट.
हे बघ.
कुठे?
हे बघ.
रॉंग आलाय.
नाही थांबे.
रॉंग आहे.
नाही थांबे.
सेकंड लाईन कंप्लीट कर.
मम्मा, हे थांबे थांब.
हो का?
करेक्ट.
करेक्ट.
सोपी करेक्ट आहे. नाही, ही कीपिंग लाईन मला आता.
हो का?
मी इथं आता इथला करेक्ट आहे मला.
तुझा एवढा मोठा इरेझर कोणत्या मुलीने घेतला? त्या मुलीचं नाव काय?
हे बघ.
वाव, किती छान आलाय.
आणि हे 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 सो छान खाला पाहिला, सो सो खाला पाहिला.
हो का?
ही शिपिंग लाईन झाली आहे आणि शिपिंग लाईन आता टाकली.
रॉंग झाला ना तो?
आता इथं अनिल मामा.
हो का? वाव, खरंच छान आला बाळ. करेक्ट.
No Anshu.
काय?
Write down 7.
नको आहे मला.
हा.
आवाज नको आहे मला.
मग?
आता इथला पीठ आम्ही.
आवाज नकोय मला.
हे बघ.
Wow, super.
हे बघ.
करेक्ट.
इथले का छान येतात.